Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
तिरुपती बालाजी मित्र मंडळाच्या यात्रेला 22 वर्षांची भक्तिमय परंपरा. घारे बंधु आयोजित सहलीत हजारो भाविकांचा दरवर्षी सहभाग. कर्जत शहरातील तिरुपती बालाजी मित्र मंडळ या संस्थेच्या वतीने गेले 22 वर्ष सातत्याने कर्जत जिल्हा रायगड ते तिरुपती जिल्हा चित्तूर आंध्र प्रदेश या दरम्यान देवदर्शन सहलीचे आयोजन केले जाते. अगदी 20 ते 22 जणांनी ही सुरू केलेली ही सहल आज हजारो भाविकांची भक्तिमय यात्रा ठरली आहे. तिरुपती बालाजी मंदिर हे आंध्र प्रदेश राज्यातील चित्तूर जिल्ह्यातील तिरुमला पर्वतरांगांमध्ये वसलेले असून श्री व्यंकटेश्वर स्वामी बालाजी हे येथे मुख्य आराध्य देव आहेत. कर्जत येथून सुमारे 16 ते 17 तासांचा प्रवास करून भाविक तिरुपती येथे पोहोचतात. भारतातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून या मंदिराची कीर्ती असून येथे दरवर्षी कोट्यवधी भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. सदर यात्रेची संकल्पना आणि आयोजन हे सुधाकर घारे व मधुकर घारे या दोन बंधूंनी एकत्र येऊन सुरू केले. विशेष बाब म्हणजे ही यात्रा पूर्णपणे निशुल्क असून यात्रेतील जेवण, निवास यांचा सर्व खर्च हे दोन्ही बंधू स्वतःच्या खिशातून उचलतात. या उपक्रमामुळे दोघांचीही नावं पंचक्रोशीत आदराने घेतली जात आहे. 2017 साली सुधाकर घारे यांनी जिल्हा परिषद सदस्य पद आणि उपाध्यक्ष पद भूषवल्यानंतर या यात्रेला अधिक बळ मिळालं. पूर्वी काहीसे भाविकांचा सहभाग असलेल्या यात्रेची संख्या आता 1000 ते 1100 पर्यंत पोहोचली आहे. यामध्ये तालुकाच्या विविध गावातील ग्राममित्र, नातेवाईक, भक्त परिवार यांचा मोठा सहभाग असतो. ही यात्रा दरवर्षी नियोजितपणे 3 महिने आधी निश्चित केली जाते. यात्रा ठरल्यावर भाविक आपले मित्र, आप्तस्वकीय यांच्यासोबत योजना आखून सहभागी होतात. गेल्या 22 वर्षात एकही मोठा अडथळा न आल्याने ही यात्रा निर्विघ्नं भक्तिपूर्वक पार पडत असल्याचा अभिमान सहभागी भाविक व्यक्त करतात.
आज आम्ही या ठिकाणी तिरुपती मित्रमंडळ आणि सुधाकर मधुकर मित्रमंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे जी आमची ट्रिप आयोजित केली करतो, ते आम्ही 1 तारखेला आम्ही सर्वजण कर्जतवरून निघालो. जवळजवळ हजाराच्या पुढे सर्व भाविक घेऊन आम्ही या तिरुपती सहलीसाठी आलो होतो आणि इथं आल्यानंतर अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय उत्साहामध्ये सर्व भाविकांनी तिरुमल्लामध्ये जाऊन तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं आणि सर्वच भाविकांना मला वाटतं यावर्षी दर्शनामध्ये कुठलीच अडचण आली नाही आणि तिरुपती बालाजीच्या कृपेने सर्वांचं दर्शन होऊन आम्ही या ठिकाणी सर्वजण आता आज परतीच्या मार्गावर आहोत. आणि ही सहल आम्ही गेले 22 वर्ष करतो आहे. जेव्हा आम्ही 22 वर्षापूर्वी जी सहल आम्ही जेव्हा आयोजित केली तेव्हा या सहलीमध्ये 20 ते 25 भाविक सुरुवातीला आम्ही चालू केल्यानंतर ही सहल आज 22व्या वर्षापर्यंत येऊन टिपलेली आहे. आणि एका छोट्या रोपाचं वटवृक्ष होण्याचं हे स्वरूप आज या सहलीचं झालेलं आहे. आणि आपल्या या कर्जत तालुक्यातून, खालापूर तालुक्यातून आले सर्वच मित्रमंडळी, सर्व भाविक सर्व प्रेमाभावाने या सहलीमध्ये सहभागी होतात. आणि या सहलीचं मुख्य आयोजन तिरुपती मित्रमंडळ आणि आमचे नेते सुधाकर शेठ घारे यांच्या माध्यमातून या सहलीचं आयोजन केलं जातं. ते सुद्धा काल या सहलीला सर्व भाविकांना भेटायसाठी काल ते स्वतः आले होते. सकाळी येऊन तिरुपतीचं दर्शन घेऊन आज ते सकाळी कर्जतला निघून गेले. आणि आता काही आमचे भाविक सकाळची गाडी होती 9ची, त्या गाडीने परतीच्या प्रवासावर आहेत. आता ही दुपारी 4ची गाडी आहे, 4च्या गाडीमध्ये काही भाविक आहेत. रात्री 9ची गाडी आहे, त्या 9च्या गाडीमध्ये काही भाविक आता जाणार आहेत. आणि कुठल्याही या सहलीमध्ये गेली 22 वर्ष जेव्हा भाविक येत असतात कुठल्या प्रकारची गालबोट या सहलीला लागत नाही. सर्व प्रेमाभावाने मुन्या गोविंदाने एकत्र येऊन या सहलीचा आनंद लुटतात. आणि अशीच सर्व सहकारी पुढे प्रत्येक वर्षाला वाढत जातात. आणि या सहलीचं रूपांतर मी मगाशी सांगितलं जसं वटवृक्षामध्ये झालेलं आहे, तसेच पुढं भविष्यामध्ये आज आता हजाराच्या वरती भाविक आले होते, पुढच्या वर्षी किती होती मला माहीत नाही. आणि कुठल्याही भाविकाला सांगायला लागत नाही, ज्याला समजतं तिरुपती बालाजीला जायचं आहे तर सर्व आपले गावातील मित्रमंडळ, सर्व कार्यकर्ते एकत्र होऊन आपले सहकार्य जोडतात आणि सर्व सहकार्यांना घेऊन या सहलीमध्ये सहभागी होतात आणि अगदी गुण्या गोविंदाने या सहलीचा आनंद लुटतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.